काँग्रेसवर नाराज असलेले आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासून काहीसे अलिप्त असलेले राष्ट्रवादीचे नेते जयदत्त क्षीरसागर यांच्या एका फेसबुक पोस्टनं राजकीय क्षेत्रात मात्र खळबळ उडाली आहे. जयदत्त क्षीरसागर यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये वज्रमुठ असलेल्या फोटोसोबत लढा असा लिहून पोस्ट केल्यामुळे ते कोणाविरुद्ध लढा उभारणार आहे याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गेल्या 1-2 वर्षांपासून जयदत्त क्षीरसागर यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे या फेसबुक पोस्टनं ते काय निर्णय घेणार याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र उद्या बीडमध्ये आयोजित केलेल्या आपल्या समर्थकांच्या बैठकीत ते आगामी भूमिका जाहीर करणार आहेत.
कार्यकर्त्याला असं वाटतं की ठीक आहे की तुम्ही जे निर्णय घेताल, तुम्ही जे भूमिका घेताल त्या भूमिकेशी कार्यकर्ते त्यांच्यापाशी आज तरी जिल्ह्यातले एकनिष्ठ आहेत.
शिवसेनेच्या वाटेवर आहे का अण्णा असंही समजलं जातं.
नाही, शिवसेनेच्या वाटेवर आहेत का भाजपच्या वाटेवर आहेत याच्याबद्दल भाष्य करणं आज काही बरोबर नाही आहे. कारण कार्यकर्त्यांनी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या की आपल्या 2 दिवसामध्ये कोणत्या पक्षाचा आपण प्रचार करणार आहोत याची भूमिका तुम्ही स्पष्ट करा. माझा असा अंदाज आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.